đi được bắt rồi. Rồi. Cái này là cái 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 काय आहे हे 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 काय YouTube किसका है यूट्यूब वाला जो नेपाल है ना उसका नेपाल ऊपर रखा दाखाओं थोड़ा

very <tuk> good <tangan>

काढून टाकतोय काय महत्वाचं काढून खाली तेव्हा दोन

असं कळलं होतं की सरकार येऊन तुमची भेट घेणार झाली का आणि काही नाही नाही ना, ना। मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणाले की आमची भूमिका जी अगोदर होती तीच भूमिका कायम आहे दहा टक्के आरक्षण आम्ही दिलेलं आहे आणि ते टिकणार आहे नाही त्यांनी काय मुद्द्यावर यावं काय नाही त्यांचा प्रश्न आमचा प्रश्न आहे की या राज्यातला सगळा मराठा समाज हा कुणबी आहे सरसकट कुणबी द्या ही आमची मूळ मागणी पहिल्यापासून दहा टक्के काय आम्ही तुम्हाला मागितलेलं नव्हतं की आमच्यावर लादायची तुम्हाला काही गरज नव्हती त्यामुळे तुम्ही ईडब्ल्युएस घालून आमच्या लोकांचा वाटळ करून टाकलेलं आहे बोलायला लावू नका आम्हाला आमचं आहे ते द्या दहा टक्के द्या वीस टक्के द्या तुम्हाला काय करायचं ते करा आमचं सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी करा ते आमच्यासाठी महत्वाचं आहे आम्हाला बघ आणखीन याच्या पुढचं पाऊल उचलावं लागेल उचलायला लावू नका आम्हाला कारण आमचे गॅजेट लागून आई तुम्ही ते गॅजेट आणून ठेवलेत त्याचा काय तुम्हाला काय खार घालायचं आहे का त्याच्यातल्या नोंदी त्या गॅजेट मधल्या आमच्या असणाऱ्या नोंदी त्या लावा तीनही गॅजेट मधल्या आमचे सगळे सोयरींची अंमलबजावणी करा केशेस माग घ्या बाकीच्या बहानेबाजी सांगायचं सा बंद करा हा म्हणजे तुम्हाला सरळ आणि क्लिअर सांगतो जरा तुमची बहानेबाजी बंद करा दी आम्हाला जे आमचं हक्काचं आहे ते आम्हाला पाहिजे आणि ते देऊन टाका बाकीचे बहानेबाज्या नाटक बाज्या नाटक कंपन्या बंद व्हा जरा आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी तुमच्यावर टीका सुद्धा सुरू झाली आंबेडकरांनी सुद्धा तुमच्यावर टीका केली आहे एकमेक स्पर्धा लागलेली आहे जाऊ झालं ना जा त्याच्यावर मोगाच काय तर महान व्यक्ती बद्दल बोलू नये माझ मोठा माणूस आहे आपण त्यांना मानतो त्याच्यामुळं हो बोलू नये बोलू द्यावं त्यांना काय बोलायचं स्वतः मराठा आरक्षणासाठी दोषी आहेत जाऊ दे त्यांचं कशाला ज्योतिष शास्त्र चालवायला आंबेडकर साहेब आम्ही त्यांना मान व्हायला होतो ना, ना ते त्यांना आम्ही मानतो ना ते तिसरच काय सुरू केलंय त्यांनी सत्तेत तुम्ही असं त्यांचं म्हणणं जाऊ द्या ते मोठे आहेत त्यांना बोलू द्या काय बोलायचं काय फरक नाही पडत ते बोलले

निषेध मुंबईत जनाकोष मोर्चा निघाला आणि त्या मोर्चामध्ये सर्व पक्षीय लोकसभा आणि तिथे शेवटी चिड आहे कारण क्रणानं हत्या झाली चिड आहे लोकांना न्याय पाहिजे लोकांची भावना एक आहे आणि सरकार मधल्या काही मंत्र्यांची भावना वेगळी काही तपास अधिकाऱ्यांची भावना वेगळी दिसते आणि जनभावना मात्र वेगळी त्यामुळं दोन्ही मध्ये वेगळे पण दिसणारच त्यांना वाचवायच्या गुंडाच्या टोळ्या बहुतेक असा संशय दिसतोय आणि जनतेला त्या अन्यायकारी टोळ्या नको आहेत ज्यांनी गंगा चालवला आहे सगळ्या राज्यात दूषित वातावरण केलंय जाती जाती तेड निर्माण केलाय अशा टोळ्या नको आहेत म्हणजे हे विषारी सापासारख्या टोळ्या नको आहेत लोकांना त्याच्यापासून सामाजिक हानी व्हायला लागली दिसू देत नाहीत पण जातीवाद टोकाचा चालू आहे घटना असेल त्याच्यासाठी पक्षीय नेते त्याचा निषेध करतात योग्य नाही घटना हो अत्यंत क्रूर असं सगळे असं आहे मात्र ज्या वेळेस न्याय मागण्यासाठी रस्ते राहते त्यावेळेस हे नेते कुणी दिसत नाही लोकांच्या भावना तीव्र होत चाललेल्या आहेत असं जर पुढे चाललं तर लोकांच्या भावनांचा विस्फोट होऊ शकतो का पुढं चालू तुम्हाला काय चित्र दिसत काय होऊ शकत शेवटी काय न्यायाची अपेक्षा जर दिसतच नसली तर लोक काही करू शकतात लोकांचा कोण मालक आणि हे नेते स्वस्वार्थासाठी येते नंतर फसवते अर्धवट राहणार आणि परत येणार नाही परंतु आता आमच्या सारखे आहेत ना प्रामाणिक गरिबांचे पोर आहेत ना आता हे किती बाजूला सरकारले काय झालं राजकीय स्वार्थामध्ये तर हे नाही आले तर यांचं फिरणं मुश्किल होत आणि लोक करतात फिरणं मुश्किल शेवटी सगळ्यांनी यायला पाहिजे पण ते येत नाही फायद्यापुरता येते जनता आहे सोमनाथ सूर्यवंशी असो वाकोडे साहेब असोत बोलणार लोक ज्याच्यात बोलायला पाहिजे त्याच्यात नाही बोलत बघा नेते दुसरीकडे ज्ञान पाजळीत बसते त्याच्यावर नाही बोलायचे संतोष भाई यांच्या याच्यावर पण नाही बोलायचे काही काही दुसऱ्याच ज्ञान लय पादळते त्याच्यावर नाही पाजळायचे ज्ञान थोडं तुमच्या आंदोलनाला ओबीसीची आंदोलनं झाली तुम्ही आंदोलन बसला की ते आंदोलन बसत होते मात्र यांना त्यांनी जाहीर केले की आम्ही आंदोलन करणार नाही काय म्हणाले या मान ओबीसीच्या आंदोलन बसत होती ती नाही म्हणाले यांना बसत आम्ही आंदोलन करणार नाही तुमच्या विरोधात प्रति आंदोलन करणार बर झालं ना उशिरा का व्हायना त्यांनी शहानपणाची भूमिका घेतली ते काय म्हणले त्याने मला नाही माहित पण तुमच्याकडून जे प्रश्न ऐकायला मिळतो त्यावरून तरी मग असं वाटतंय कि ते प्रति आंदोलन करणार नाहीत किंवा आमच्या विरोधात आंदोलन करणार नाहीत असं जर ना त्यांचं म्हणणं असेल तर चांगली गोष्ट आहे की आपणच गोरगरीब अठरा पगड जातीचे लोक या राज्यातल्या एकमेकाच्या कामाला येणार आहेत हे लोक नाही येणार ठासून सांगतो तुमचे नेते ने नाही येणार आणि आमचे नेते नाही येणार आपल्यालाच आपला, आपला, आपला न्याय मागावा लागणार आहे गोरगरीबाला आणि लय गरज लागते एकमेकाची आणि आपण एकत्र जर असलो किंवा असूच कोणाचीच गरज नाही आप आपल्याला हे आपल्या जेवावर येत राजकीय लोक आपण सर्वसामान्य त्यांच्या जेवावर नाही चांगली भूमिका आहे उशिरा खायना जर भूमिका बदलली असेल आणि मराठ्यांना जर सपोर्ट करतायत करत असतील तर एकदम आनंदाची गोष्ट आहे ते की त्यांनी मराठ्यांना उभी आरक्षण मिळावं म्हणून जर त्या खांद्याला खांदा लावून लाडलेला असली तर इथून पुढे कसला जातीवाद होणार नाही आणि कोणत्या जातीत वेगळे पण दिसणार नाही सगळे गुन्ह्या गोविंदांनी गळ्यात होता टाकून आणलेले दिसतील यांच्यामुळं फूट पडती फाक पडती ती पाडणार नाही बदलावं यांनी बदलावं आणि बदलले असतील तर नसले बदल आणखीन की जनता काही करू शकते आता ती वेळ आलेली आहे का की सगळे पक्ष जात धर्म सोडून सगळ्या जनतेने एकत्रित उठाव करणं गरजेचं आहे सगळ्या समाजाच्या झालेल्या अन्यायाच्या विरोधात हो न्यायासाठी एकत्र आलं पाहिजे ना आपण किती दिवस आपण एकमेकाच्याच हातामोडीणार आपण आपल्याच हातामोडून आपल्याच गळ्यात बांधून घेतोय कधीतरी शानं व्हायला लागेल ना जातीवादाच्या भेदाच्या पलीकडे जाऊन एकमेकाच्या लेकराचा न्याय समजून घेणं आपल्याला आवश्यक आहे आम्हाला ज्यावेळेस नशिबासाठी भविष्यासाठी आरक्षण लागते त्यावेळेस तुम्ही विरोध जर नाही केला तर तुमच्यावरती येणारं संकटही आम्ही झेलणार आहे आमच्यावरती येणारं संकट तुम्ही पण झेलणार आहे आणि आपण आपले संकट जर झेलायला लागलो तर, ला ला तर या राज्यातल्या गोर गरीब जनतेचा अन्याय बंद होईल तुम्ही आम्ही जर शहानपणानं हुशारी वागायला सुरुवात केली सगळ्या पक्षाचे राजकीय डाव जर आपण ओळखले की त्यांच्या स्वस्वार्थासाठी आणि हे राजकारणी लोक आहेत यांच्यासाठी आपल्यात फूट पाडू त्यांचा राजकीय स्वार्थ साधणार असले आणि हे जर आपण वेळीच सगळ्या जाती धर्माने ओळखलं आणि आपण जर एकमेकाला विरोध करायचा बंद केला तर सख्या भावापेक्षाही जास्त प्रेमाने एकमेकांस आपण राहू शकतो एकमेकाचे प्रश्न सोडू शकतो एकमेकाला न्याय घेऊ शकतो आणि आपणच एक जर राहिलो तर मला वाटतं असले कांड करणारे खुन करणारे चोऱ्या करणारे बलात्कार करणारे शेतकऱ्यांना त्रास देणारे त्यांच्या भावाविषयी भाववाडी विषयी आंदोलन करायचीच गरज नाही पडणार आपणच ते एक बी राहिलो तरी भीतीपुटी सगळे काम होत

तुम्ही काढलेली अधिसूचनेची अंमलबजावणी तुम्हाला करावं लागणार सरसकट मराठ्यांना कोण प्रमाणपत्र द्यावं लागणार कारण खरं आहे नो कॉमेंट नाही म्हणायचं काय म्हणते हे खरं आहे ना सूचना त्यांनी काढली एक वर्ष झालं कोणत्या तोंडाने बोलणार आहेत उत्तर काय आहे नो कॉमेंटच असणार आहे तुमच्या म्हणण्यासार नोंदी शोधायच्या बंद केल्या शिंदे समिती काय उत्तर आहे त्यांचं एसी बी सी दहा टक्के आरक्षण दिलं कॉलेज शंभर टक्के फीस मागते काय उत्तर आहे त्यांचं मुलीला मोफत शिक्षण केलंय मोफत शिक्षणच नाही काय उत्तर आहे है त्यांचं हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटर मध्ये आमच्या नोंद द्या त्या सरकारी शासकीय नोंद द्या त्या घ्याव्या लागणार आहेत काय उत्तर आहे त्यांचं की शिती माग घेऊ म्हणलेले आहेत आणखीन घेतल्या नाहीत उत्तर काय त्यांचं बलिदान गेलेल्या कुटुंबाला आणखी नोकऱ्या दिलेल्या नाहीत सरकार त्यांचे पैसे दिले नाहीत काय उत्तर आहे त्यांचं तोंड दाखायला जागा नाही एकच आहे आमच्या ज्या मागण्या आहेत संतोष सूर्यवंशी संतोष भाई देशमुखांना न्याय द्यायचा द्यावाच लागणार उत्तरच काय त्यांच्याकडे सुट्टी नाही याच्यातून आणि ह्या आंदोलनात अंमलबाजून आम्ही घेणार आहे सगळ्या मागण्याची अंमलबाजवणी घेणार नाही दिले तर कुड कुडं बघा काय होत